महिला भक्तांसोबत नाचायचा, अंग चोळून अंघोळ आणि शरीर संबंध, भोंदूबाबा प्रसादचे हायटेक कारनामे. पुण्यातील भोंदूबाबाच्या कारनाम्यामुळे गेल्या काही दिवसांपासून खळबळ उडाली आहे. मोबाईलमधील छुप्या ॲपच्या माध्यमातून भक्तांवर नजर ठेवणारा आणि मोबाईल कॅमेऱ्यातून खाजगी क्षण बघणाऱ्या भोंदूबाबाला बावधन पोलिसांनी अटक केली. प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार असं अटक करण्यात आलेल्या भोंदूबाबाचं नाव आहे. या भोंदूबाबाचे आता सर्व हायटेक कारनामे समोर येत आहेत. भक्तांच्या मोबाईलमध्ये छुप्या पद्धतीने ॲप डाउनलोड करून त्यांना अश्लील कृत्य करायला लावणारा प्रसाद बाबा उर्फ प्रसाद तामदार हा समलैंगिक असल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. या प्रसाद बाबाचे महिला भक्तांसोबत नाचताना, त्यांच्यासोबत मठात वार्तालाप करतानाचे अनेक व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावरील अकाउंटला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे त्याच्याकडून शोषण झालेल्या पीडितांची संख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अशा पीडितांना समोर येऊन तक्रार दाखल करण्याचं आवाहन केलं आहे. पुरुष भक्तांचे अंग चोळून त्याला अंघोळ घालणारा प्रसाद बाबा उर्फ प्रसाद तामदारचं प्रस्थ गेल्या काही वर्षात पुणे आणि परिसरात वाढलं होतं. इंस्टाग्रामवर या बाबाचे दीड लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.